अ, सर, काय सांगाल, आजच्या या मोफत आरोग्य शिबिराला सकाळपासून अ, लोकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. कोणकोणत्या गोष्टी आपण मोफत या ठिकाणी आपण करतो?
आमची बहीण स्वर्गीय वैशालीताई पाटील हिच्या पहिल्या प्रण- पुण्यस्मरणाबद्दल आम्ही आज हा मोठा आरोग्य शिबिरचा कॅम्प ठेवला होता. त्याच्यामध्ये आम्ही मेन जे फोकस केले होते ते कॅन्सर डिटेक्शनसाठी. जो ब्रेस्ट कॅन्सर जो वाढत चालला आहे भारतामध्ये, तर त्याचे एक निदान लवकरात लवकर होऊन अ, रुग्णाचे आणि महिलांचे अ, जीव वाचवण्यासाठी आम्ही कॅन्सर डिटेक्शनसाठी थर्मल स्क्रीनिंग टेस्ट ही ठेवली होती. त्याच्यासाठी उदंड महिलांचा आम्हाला प्रतिसाद भेटला आणि अनेक महिलांनी त्याच्यात पन्नास ते साठ महिलांनी आतापर्यंत तिथे कॅन्सरची स्क्रीनिंग टेस्ट केलेली आहे. तसेच वयस्कर लोकांसाठी आम्ही मोतीबिंदूचे ऑपरेशन फ्रीमध्ये ठेवले होते, अ, चष्मे फ्रीमध्ये ठेवलेले होते आणि तसेच अनेक ब्लड प्रेशर असो, डायबिटीज असो, संधिवात असो, फिजिओथेरपीसाठी होते, हे अनेक का- कार्यक्रम याच्यामध्ये आम्ही ठेवलेले होते. आणि आम्हाला अ, शिर्डीनगरमधल्या तसेच शिर्डीनगरच्या बाहेर बाहेरच्या वीसपर्यंत अनेक लोकांनी अ, उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आपल्याला. आणि तसे रक्तदान पण इथे ठेवलेलं होतं, तर रक्तदानासाठी पण आम्हाला चांगल्या प्रकारे अ, रक्तदाते लाभलेले आहे. हे आमच्यासाठी एक अ, अ, पुण्याचं काम आहे की ज्याप्रमाणे अ, महिलांचा अ, जीव वाचवण्यासाठी आम्ही कुठे ना कुठे पुढे होऊ शकतो. आणि एक स्टेजपर्यंत कॅन्सर जाऊ नये आणि त्याच्या पहिले जर ट्रीटमेंट झाली तर ते लोकांचा जीव वाचण्यासाठी हा अतिशय उत्तम अ, उपक्रम आम्ही कंटिन्यू करणार आहे.
अ, सर, सकाळपासून हा जो कॅम्प आपण आयोजित केला आहे, लोकांचा प्रतिसाद सुद्धा उत्तम मिळतोय. आतापर्यंत जवळपास किती लोकांनी याचा लाभ घेतला?
तर आम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून हे कॅम्पची सुरुवात केलेली आहे आणि पहिले आम्ही एक सात दिवस भरपूर याचा अवेअरनेस पॉम्पलेट जे घरोघरी आम्ही पाठवलेले आहेत, त्यांचा चांगला प्रतिसाद भेटला आहे. सकाळपासून आता अडीचशेच्या जवळपास अ, आरोग्य शिबिरामध्ये तपासणी झालेली आहे. अडीचशे नंबर चालू आहे आणि ब्लडला पण एक पन्नास बॅगा आतापर्यंत जमा झालेल्या आहेत. तर चांगला एक उद्दंड प्रतिसाद आम्हाला इथे लाभलेला आहे, कारण इथले लोक पण भरपूर अवेअर आहेत आणि डॉक्टर दिनेश पाटील सरांनी सांगितल्यासारखं की कॅन्सरचं अवेअरनेस फार गरजेचं आहे, कारण आजकाल कॅन्सर भरपूर वाढत चाललेला आहे. Prevention is better than cure.
ताई, काय सांगाल, आज वैशालीताईंच्या स्मृतिदिनानिमित्त आज हा शासकीय कागदपत्रांचा जो कॅम्प आयोजित केलेला आहे, त्याला लोकांचा रिस्पॉन्स कसा मिळतो?
सर्वप्रथम पत्रकार बंधूंचे मी अ, आभार मानते की तुम्ही या ठिकाणी वेळ काढून आलात याची दखल घ्यायला. आज प्रत्येक विभागात अनेक ठिकाणी कॅम्प होतात, शिबिर आयोजित केली जातात, पण प्रत्येक ठिकाणी कॅम्प सक्सेस होतात असं नाहीये. आज या ठिकाणी वैशालीताईंचं ते स्मृतिदिनानिमित्त दिनेश पाटील, डॉक्टर दिनेश पाटील यांनी जे शिबिर ठेव- आयोजित केलेलं आहे, त्याचा उद्देश एकच होता, लोकांपर्यंत या योजना पोहोचाव्यात. मेडिकल कॅम्प जो आयोजित केला आहे त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या आजारांमध्ये निदान केलं जात आहे, त्याशिवाय टेस्ट केल्या जातात. त्या टेस्ट लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, लोक जागृत झाले पाहिजेत. या इथे कॅम्पच्या कॅन्सर संदर्भात सुद्धा त्या लोकांनी अवेअरनेस सुरू केलेला आहे. आणि मला वाटतं हे फक्त शिबिर हे निमित्त नाहीये, तर डॉक्टर दिनेश पाटील जे आहेत त्यांची पूर्ण टीम आणि आमची साई माऊली सामाजिक सेवाभावी संस्था, आम्ही पूर्ण दोघांच्या अनुषंगाने अनेक ठिकाणी अनेक विभागात प्रत्येक पेशंटपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, कॅन्सर विषयी अवेअरनेस करतोय. पण आज असं झालं आहे समाजात दहा घरांपैकी म्हणजे दहा कुटुंबांपैकी दोन कुटुंबांतरी कॅन्सर पेशंट असतातच असतात. लोकांना त्याची कल्पना नसते आणि लोक जेव्हा थर्ड स्टेज पर्यंत हा कॅन्सर जातो तेव्हा लोकांचं निदान कसं करायचं हे लक्षात येत नाही. त्या अनुषंगाने शिबिर आयोजित केले आहे. मुख्य उद्देश हाच आहे की कॅन्सर बद्दल अवेअरनेस व्हावं. महिलांमध्ये सुद्धा आजार खूप वाढलेले आहेत, महिलांपर्यंत महिलांना आरोग्यासाठी खूप काळजी घेतली पाहिजे आता. तर ह्या शिबिराचा उद्देशच तो आहे की हा आजाराविषयी लोकांपर्यंत माहिती मिळावी. शासकीय दाखले म्हणाल तर आता ऍडमिशन चालू आहेत विद्यार्थ्यांचे आणि विद्यार्थ्यांना अनेक ठिकाणी दाखल्यांची आवश्यकता पडते, तर आपण त्या अनुषंगाने ह्या शिबिरासाठी योगदान करतो आहोत. उद्देश एकच आहे, समाजातील प्रत्येक घटकापर्यंत हे शिबिराचं महत्व पोचावं, दाखल्यांचं, मेडिकलचं महत्व पोचावं व आमची साई माऊली सामाजिक सेवाभावी संस्था शिवसह्याद्री प्रतिष्ठान लोकांपर्यंत पोहोचून लोकांची अडचण, प्रॉब्लेम्स दूर व्हावेत हेच एक उद्देश आहे. पुन्हा पुन्हा एकच सांगेन, लोकांनी ह्या अशा शिबिरांना प्रतिसाद द्यावा, तिथे उपस्थिती लावावी व जिथे जिथे तुम्हाला ज्या अडचणी असतील आमच्याशी संपर्क करावा. आम्ही सदैव तुमच्यासोबत आहोत.